Solapur जिल्ह्यातील टंचाई आणि दुष्काळाबाबत तालुकास्तरावर बैठक घेण्याबाबत पालकमंत्री Vijaykumardeshmulh यांनी आदेश दिले. पालकमंत्र्यांनी शुक्रवारी जिल्हा परिषदेत टंचाईबाबत बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारुड यांच्यासह महसूल आणि जिल्हा परिषद अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. टंचाईची परिस्थिती गंभीर होत आहे, त्यामुळे यापुढे दर सोमवारी आढावा बैठक घेणार असल्याचं पालकमंत्री म्हणाले. तसेच यापुढे तालुक्याच्या ठिकाणी त्या त्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत बैठक घेण्याच्या सूचना देखील पालकमंत्र्यांनी यावेळी दिल्या. चारा, पाणी टँकर याबाबत तातडीनं उपाययोजना कराव्यात, सर्व यंत्रणांनी योग्य पद्धतीने कामे करावीत असा आदेशही त्यांनी यावेळी दिले.
आज मी एवढा आपल्यासमोर दुष्काळ आवासून उभारला असताना त्याची गंभीरता अधिकाऱ्यांनी घेतलं नाही हे तितकंच खरं. आजच्या मीटिंगवरूनच थोडं काय होईना थोडं आम्हालाही कळतंय. पण आजच्या या बैठकीमध्ये ज्याप्रमाणे जे रिपोर्टिंग व्हायला पाहिजे अधिकाऱ्याकडनं त्याप्रमाणे आज झालं नाही आहे. आजपर्यंत ज्या दुष्काळातल्या दोन दोन तीन तीन काकासारखे ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना प्रस्ताव देऊन पण त्याच्याबद्दल त्यांनी कधी त्याची दखल घेतली नाही, हे तितकंच खरं. पण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की दोन दिवसात तीन दिवसात सोमवारपर्यंत तुमच्या तालुका वाईज तिथं बीडीओ असतील, प्रांत आपल्या तलाठी आपल्या तहसीलदार असतील, तलाठी असतील, तिथं मिटिंग लावा, लोकप्रतिनिधीला बोलवून घ्या, तिथं सगळ्यांना निमंत्रण देऊन त्यांच्याबरोबर मिटिंग घेऊन ज्यांचे प्रस्ताव असतील ते स्वतः प्रत्यक्ष तिथं जाऊन पाहणी करून त्याच्यावर ताबडतोब कारवाई करावं. आणि जर का नाही आज त्याच्या पुढच्या सोमवारी आपण चार ते सहा इथं बसणार आहोत, त्यामुळे ही तक्रार आम्ही ऐकणार नाही. ज्यांच्याबद्दल ही तक्रार असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई.